नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे भुवनेश्वरीने काढलं अक्षराला घराबाहेर, परंतु दुसरीकडे चारुहास सरांनी ठेवली भुवनेश्वरीसमोर अक्षराला घराबाहेर नाही काढायची अट. कारण चारुहास सरांना माहिती असतं की सुनबाई कदाचित असा खोटा आळ भुवनेश्वरीवर नाही लावू शकत, पण जरूर भुवीने असं केलं असेल. कदाचित या भुवीला काही करून सुनबाईला घराबाहेर काढायचं आहे म्हणून या भुवीने असं नाटक केलंय. कारण ही भुवी अगदी हात धुवून सुनबाईच्या मागं पडलेली आहे. परंतु मी या भुवीला कोणत्याही बाबतीत सुनबाईला घराबाहेर नाही काढू देणार. कदाचित घराबाहेर जाईल तर ही भुवनेश्वरी जाणार आणि या भुवनेश्वरीचं सत्य मी माझ्या अधिपतीसमोर आणायला मागं सरकणार नाही, कारण सुनबाई अगदी संकटात पडलेली आहे. मला काही करून या भुवनेश्वरीला थांबावं लागेल, नाहीतर ही भुवी सुनबाईला घराबाहेर काढल्याशिवाय काही गप्प बसणार नाही. पण त्याचवेळी चारुहास सर अधिपतीला जाऊन बोलत असतात, अधिपती तुमची आई कदाचित खोटं बोलत आहे, तुला काही करून याचं मागचं सत्य माहिती करावं लागेल, कारण सुनबाई एवढी मूर्ख नाही की तुमच्या आईवर कदाचित खोटा आळ लावेल. परंतु त्याचवेळी अधिपती चारुहास सरांना बोलत असतो, चारुहास सूर्यवंशी तुम्ही कदाचित या विषयाबाबतीत काही काळजी करू नका, जे करतील ते आमचे आईसाहेबच करतील, तुम्ही या विषयामधून अगदी दूर राहा, आमचे आईसाहेब जो निर्णय घेतील आम्ही त्यात राजी राहू. अधिपती अगदी या बाबतीत सोचत असतो, परंतु काही वेळाने अधिपती अगदी संकटात आलेला असतो, कारण एकीकडे आईसाहेबाचे नातं तर दुसरीकडे बायकोचे नातं, आता करावं तर काय करावं मला समजायला काही पर्याय नाही. परंतु या मास्तरीनबाईने का केलंय असं, जरूर या मास्तरीनबाईला काहीतरी गलतफहमी झालेली असेल, अगदी या विचारामध्ये पडलेला असतो. पण त्याचवेळी त्या ठिकाणी अक्षरा अगदी रडत येते आणि अधिपतीला बोलत असते, अधिपती तुम्हाला माझ्या बोलण्यावरून विश्वास नाही झाला, पण मी माझ्या स्वतःच्या कानांनी सगळं ऐकलं. परंतु भुवनेश्वरी मॅडमनी माझ्यासोबत मोठा गेम खेळलेत, कारण भुवनेश्वरी मॅडमने माझ्यासमोर दुधात विष टाकलं होतं, परंतु त्या अगदी चालाकीने तो ग्लास चेंज केला मला अगदी फसवण्याकरता. पण तेव्हाच मात्र अधिपती अक्षराला बोलत असतो, मास्तरीनबाई तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही करा, पण आमच्या आईसाहेबांबाबतीत असा पुन्हा खोटा आळ तुम्ही लावू नका, आमचे आईसाहेब माझ्यासाठी सर्वच आहे. परंतु अधिपतीच्या असे बोलण्यावरून अक्षरा अगदी नाराज होऊन रडायला लागते. पण दुसरीकडे मात्र भुवनेश्वरी व दुर्गी या दोघांमध्ये जोरदार प्लॅन चालत असतो. परंतु त्याचवेळी दुर्गी भुवनेश्वरीला बोलत असते, ताई त्या मास्तरणीला तू कसली शिक्षा देणार? पण तेव्हाच मात्र भुवनेश्वरी दुर्गीला बोलत असते, दुर्गे मी जसं तुझ्या मुलगीचं काळं तोंड करून घराबाहेर काढलं होतं, मात्र तसंच मी या मास्तरीणबाईला घराबाहेर काढणार. आणि आता अधिपतीही काही करू शकत नाही, कारण या मास्तरीणबाईला मी अगदी चालाकीने गेम खेळून अधिपतीच्या मनातून काढलं आणि तोच अधिपती माझं ऐकून स्वतःच्या बायकोला घराबाहेर काढेल. परंतु भुवनेश्वरी अगदी या भाषेत दुर्गीला बोलत असते, तर दुर्गी अगदी आनंद महसूस करत असते, कारण दुर्गीला असं वाटत असते की माझे अधुरे राहिलेले काम आता पूर्ण होतील आणि माझी चंचीही या घरात पुन्हा वापस येणार. परंतु चारुहास सर भुवनेश्वरीचं सत्य अधिपतीसमोर आणून अक्षराला वाचवेल का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.